नमस्कार मित्रांनो, मी तुमचा कॅमेरामॅन विजय. आज मी ब्लॉग मी शूट करणार आहे नाही का. आज Prank करणार आहे आपण रव्या संघ. त्याची गाडी आताच पडली इथं घसरून, 1,500 रुपये खर्च आलाय, पण त्याला आम्ही वेगळंच काहीतरी सांगणार आहे. गाडी आता हॉस्पिटलमध्ये.
त्यासोबत एक आपण एक Prank करणार आहेत. ते आता Prank बघू आपण. आता फोन लावता जवळ कॅमेरा.
चला फोन लाव. फोन उचलला तर ठीक, नाही तर मग आमचा Prank होणार इथं.
कॅमेरामॅन चला आजा, मेरे पास आजा कॅमेरामॅन.
हम्म.
अरे ऐक ना रव्या, अरे विजय नाही का गाडी परत पडले वाटतं.
हा. मग
मग काय फोन कर बरं त्याला.
कुठे आहे ते?
अरे तो म्हणतोय की आता मी येत नाही काय नाही, तू ये म्हणतोय.
कुठे आहे ते?
कार काय पाहायला लागलं वाटतं त्याच्या, माहिती आहे का?
त्याचा फोन त्याच्याकडे आहे का?
हा त्याच्याकडे, त्याला कॉल करतो काय?
हा.
अरे ते नाही ना, काय करणार बघ.
मित्रांनो मला फोन आलाय, रव्याचाच आहे, रव्याचाच आहे.
मित्रांनो परत फोन आला त्याचा. आता बघ काय म्हणतोय परत गिर कॅमेरा. हा
हॅलो,
कुठे आहे रे?
अरे इथं मारून घेत आलतो.
परत येतोय ना इकडे नाही मला?
अरे माझ्या पायाला लागलेले.
नाही का?
अरे ते बोट आहे का पुढचं?
हा.
बोटाचं साल्टच गेले सगळं निघून.
बरं मग म्हणजे आब्याला पाठवून दे बरं.
हा, मग गाडी नाही ना मग त्याच्याकडे, गाडी मी घेऊन आलतो
कुठं?
इकडे मारून गेला. मामाला ना पैसे आणायचे होते मामाकडून.
आणि मग?
हे गाडीला काय नाही झालं, ते साईडचा डिवायडर नाही का, त्यालाच माझा पाय घासला वन साईड.
हा. फोन आहेत ना का?
लेफ्ट साईडनी ब्रेकच्या साईडनी नाही का तिथं,
हा.
त्याला डिवायडरला कट मारलं गेलो ते माझा पाय घासला. मला काय माहिती, गाडीचा अंदाज नाही माहिती आधी, ते ती गाडी मोठी आहे ना.
मला नाही येतो का नाही तेवढं सांग.
आम्ही दवाखान्यात आता इथं माझा पाय दुखायला लय लागले.
अच्छा.
डॉक्टरला बोलतो का?
उद्या डॉक्टरला तिकडे मग.
त्याला म्हणा भाऊ येईल, मग भाऊ आला ना, भाऊ घरची गाडी घेऊन येईल, तर मग माझ्यासोबत माझ्याकडे म्हणा.
हा बोल.
बोल.
हॅलो, तुला भाऊ नाही आलेले बघ, माझ्या घरची गाडी आहे बघ घरी, त्याला फोन कर.
हा.
मग तेव्हा ये मला भेटायला बरं का.
बरोबर. हा आलो ना इकडे येणार आहे.
हा माझ्याकडेच आहे डायरेक्ट. हा हा तर संग Prank झालाय, त्याला वाटते खरंच माझा ऍक्सिडेंट झालाय, पण त्याला माहित नाही आमचं काय झालंय ते.
Prank करतोय आम्ही त्याच्यावर.
त्याला आणायला जाणार आहे आम्ही आता कंपनी.
आता जाणार आहे थोड्यात. 4 वाजून 49 मिनिट झाले, 5 झाले. फोन आला त्याचा परत आला.
परत फोन आला.
हॅलो बोल.
हॅलो. ती गाडी घेऊन ये मला न्यायला.
बरं ठीक आहे चालते. किती वाजता येऊ?
आता 5 वाजता.
अरे पण ऐक ना,
हा बोल.
पाय दुखा लागलेत रे.
लावू दे का नको लावू?
अरे पण तू ये ना बसनी.
नाही नाही, बसणार नाही.
काय म्हणला?
बसणार नाही.
मग आता गाडी घेऊन येऊ का?
हा.
अरे पण मला येत नाही ना गाडी.
पाहुण्याच्या बी.
अरे पाय दुखा लागले रे, गाडी येत नाही मला.
हा, किती पर्यंत आम्ही येऊन जातो.
अरे पण यायचं किती वाजता? हॅलो.
येतो का नाही तेवढं सांग.
आणि नाही आलं तर काय करशील?
झालं का ते चालेल.
बरं ठीक आहे, मी फोन करतो, येतो.
लवकर ये.
ठीक आहे, आल्या 10 रुपये देशील का?
हा.
बघ बरं का, नाही दिलं.
चला मित्र, नेट ब्लॉग नंतर बघू थोडा वेळ. आम्ही ब्रेक घेतो आता, चहा पाणी पितो, मग त्याच्याकडे जातो नाही का.
मित्रांनो, आम्ही नाही का आता निघालेले आहे, गाडी घेतलेली आहे, तर आता गाडी घेऊन आम्ही त्याकडे जाणार आहे.
बघू आता रवी भाऊचे रिएक्शन काय होतात नाही का.
हा, रिएक्शन काय होणार काय माहिती.
तुला घाबरला नाही का, फोन करायला लागले 3-4, पण त्याच्याकडे जाणार आम्ही, बघू काय होते. मी अलीकडे उतरणार, चला नंतर सांगतो तुम्हाला पुढची ठीक.
पुढची स्टोरी बघून टाका. तर मित्रांनो, आम्ही नाही का आता इथं थांबलेले आहे आम्ही ट्रकाच्या पाठीमागं. आता त्याच्याजवळ जरा मी जाणार स्वतः. आणि हा काय करणार माहिती आहे का, हा इथं लपून ठेवणार मी त्याला. तर लपून ठेवलं ना आता, तर मी जाईल त्याच्याजवळ. विजय, हे काम करशील, ते लपून राहशील.
मी त्या तिथे लपून राहतो नाही का.
हा.
तू त्याला घेऊन ये.
आलोच घेऊन त्याला.
जा मग, मी इकडे शूट करतो, तू त्याला घेऊन ये.
ठीक आहे, चला चला मित्रांनो, मी जातो त्याला आता आणायला.
शेवटी तर माझा भाऊ गेला नाही का त्याला आणायला. आता आपल्या संग त्याच्या संग लय मोठा प्रँक होणार आहे. तो पण म्हणून असा प्रँक जिंदगीत नाही बघितला. त्याला सांगितलं माझा ॲक्सिडेंट झाला. ते प्रँक करण्याचा विषय म्हणजे असं आहे की ज्याची मी गाडी घेऊन गेलतो आज, आणि गाडी थोडीशी स्लिप झाली नाही का, लय नाही लागलं गाडीला, फक्त आरशे साईड मिरर ते तुटले नाही का थोडे. त्यामुळे त्याला सांगितलं मी हॉस्पिटलमध्ये असेल तर तो म्हणला आताच न्यायला. त्याची कंपनी पण नाही सुटली मित्रांनो, तरी आम्ही त्याला न्यायला गेला. माझा भाऊ, त्याला सांगितलं मी हॉस्पिटलमध्ये, तर मी इथे लपले टरका मागे, टरका जाऊन बसतो नाही का. तसं तर तुम्ही कधी कोणा सांगा प्रँक करताना विचार करून प्रँक करा. तर आम्ही केला रव्या सांगितलं प्रँक, काय आता बघू काय रिझल्ट येते. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आपला.
कसं काय पडलं ते? या साईडनं कसं काय ध्यान लावून घेतलं एवढं बंद
काय माहिती. अरे हळू घे ना पण का तू गाडी. माझ्या रवी एवढा सिरियस.
कोण सिरियस नाही, मी विजयला पाहू राहिले. पाहू दे कुठं चालतं कुठं मला ते दिसत नाही गेलं कुठं ते इने विचारून गेले.
बोट गेले सगळं काम.
काय झाले?
ते काय झाले, घेतलं इथलं नट कुठायचा
त्या वक्ताला लागले.
ते खिशात ठेवलाय.
आणि हे ते उचलून आलं डायरेक्ट.
हा का नाही काढला? आपण तुम्ही नट काढायचे. आता हा जसा नट काढला तसा हा काढायचा ना.
ते गाडी उचलताना
ए अरे, पण तू एवढा फास्ट कुठं जात होता बाहेर?
कोण?
काय घातली एवढा फास्ट इथून?
दवाखान्यात.
हेडी घाण कुठला याच्या आईचा मोदळा.
आता युनिकर दवाखाना म्हणल्यावर निघालो बा दणकन.
ते काय वाकले बघ ना.
काय?